छत्रपती sambhajinagar च्या या प्रेसला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी maharashtra चे प्रवक्ते सुहासजी दाशरथे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य दिलीप थोरात, प्रदेश उद्योग आघाडीचे उपाध्यक्ष हेमंत खेडकर, सरचिटणीस दीपक ढाकणे, आमचे विस्तारक तथा माजी नगरसेवक महेश माळवतकर आणि जमलेल्या पत्रकार मित्रांनो, 4-5 दिवसामध्ये आचारसंहिता लागू शकते. कधी लागेल हे केंद्र म्हणजे निवडणूक आयोग ठरवेल, पण विविध विकास कामं जी केले त्याचे उद्घाटन आम्ही करतोय आणि त्याचबरोबर पूर्णत्वाकडे कसं जाता येईल म्हणून आम्ही काम करतो. एक महत्त्वाची गोष्ट आपल्या शहरासाठी आहे की प्रधानमंत्री स्वनिधी योजना, जिचं टार्गेट अगोदर 14,000 होतं, नंतर आम्ही 28,000 केलं आणि आता 35,000 केलं. मला तुमच्या माध्यमातून या शहरातील जो स्ट्रीट व्हेंडर आहे, पथ विक्रेता आहे, पथवरती काम करणारा, म्हणजे गरीब लोक आहेत,
अरुण भाऊ, तुम्ही इकडे या.
गरीब लोक आहेत आणि या गरीब लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्यांना मदत मिळावी म्हणून कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता, कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता जे एक लोन मंजूर केलेलं आहे त्याची संख्या जवळजवळ 37,000पर्यंत गेलेली. 37,000 फार मोठा आकडा आहे. त्यामध्ये 33,000 लोकांना कर्ज मिळालंय, 4,000 लोकांचं कर्ज बाकी राहिलेलं द्यायचं, 10,000 रुपये काय कर्ज, तर हे 4,000 लोकांना आम्ही तसं जाहीर प्रकटन महानगरपालिका आणि बँकेच्या माध्यमातून देतोय, पण तुमच्या माध्यमातून सुद्धा ज्यांचं कर्ज मंजूर झालंय पण जे घेऊन गेले नाहीत त्यांनी घेऊन जावं म्हणून आम्ही मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. साधारण आम्ही 35,000 लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या संसारामध्ये मदत व्हावी म्हणून हा उपक्रम आहे. माननीय मोदी साहेबांनी मोदीची गॅरंटी आणि विकसित भारत संकल्प म्हणून जे मध्ये विकसित भारत संकल्प यात्रा निघाली तर त्या यात्रेच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या नोंदी झाल्या त्यांना सुद्धा सुखसोयी कशा मिळतील हे आम्ही तिथं करणार आहोत. साधारण तिथं 30 स्टॉल राहणार आहेत. त्या 30 स्टॉलवरती समजा एक स्टॉल राहील हाऊसिंगचा, दुसरा स्टॉल राहील राशन कार्डचा, तिसरा स्टॉल राहील आयुष्यमान भारत कार्डचा, चौथा स्टॉल राहील कामगारांचा, कामगारांना सुखसोयी कशा मिळतील, पाचवा स्टॉल राहील बँकेचा. कारण ज्यांच्या अकाउंटमध्ये ज्यांनी खाता असेल त्या बँकेच्या स्टॉलवर जायचं. सतीश, समजा आता प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना आहे तर त्याचा तिथं अकाउंट ऑलरेडी आहे, तर त्या अकाउंटमध्ये तिथं गेलं त्या स्टॉलवरती त्याचा एक फॉर्म भरला घेतला जाईल आणि 20 रुपयामध्ये 2 लाखाचा इन्शुरन्स मिळाला जाईल. म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनाच्या माध्यमातून, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेच्या माध्यमातून 2 लाखाचा इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स त्यांना मिळतो. आयुष्यमान भारतचं बोलू आता समजा प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडर नसेल कुणाच्या घरामध्ये तर तिथं नोंद केली जाईल आणि 100 रुपयामध्ये गॅस सुद्धा दिला जाईल. एकंदरीत सॅच्युरेशनकडे आपण कसं जाता येईल म्हणून हा प्रयत्न आपल्या sambhajinagar वासियांसाठी आहे. समजा एखादी कामगार असेल, त्यांची बहीण असेल, घरचे असतील, कोणी प्रेग्नंट असेल तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनाच्या माध्यमातून त्याला 6,000 रुपये मिळतात. ते 6,000 रुपये नोंद करावी लागते, नोंदीशिवाय काही होत नाही. म्हणून अवेअरनेस यावा म्हणून 13 तारखेला आम्ही मोठं संमेलन ठेवलेलं आहे. जे मी तुम्हाला 37,000 आकडा सांगितला त्यातले साधारण 26,000 स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून लोकांना सवलती मिळाल्या आणि बाकीच्या 11,000मध्ये बाकी सगळ्या बँका आहेत.
आता ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या तुम्ही म्हणजे आपण सर्व एकाच काम आहे, सामाजिक काम. समजा 10,000 रुपये त्याला दिले आणि 10,000 रुपये त्यांनी फेडले तर दुसऱ्यांदा अर्ज करायची नाही ह्याची गरज सुद्धा नाही, त्याच्या अकाउंटला 20,000 रुपये जातील, पण ते फेडले पाहिजे. म्हणून हे लोकांना अवेअरनेस नाही. समजा 20,000 रुपये दिले आणि ते त्यांनी फेडले तर त्याला 50,000 मिळतात. समजा 50,000 फेडले तर तो मुद्रा लोनमध्ये 5 लाख किंवा 10 लाख घेऊ शकतो आणि without collateral, rate of interest 4%. म्हणजे किती मोठी सवलत आहे. जो माणूस अडचणीत आहे तो खाजगी सावकाराक जाऊन 10% लोन घेतो. तर अशा प्रकारचे संमेलन माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये झालेले आहे. दिल्लीला सुद्धा 14 तारखेला संमेलन आहे, मी त्याला जातो. पण हे संमेलन आम्ही दुसरीकडे जाऊन घेतोय. कोट्याला मला गेलं होतं, आमच्या ओम बिर्लाजींनी मला बोलवलं होतं. वाराणसीला मोदी साहेबांनी घेतलं, mumbai ला devendrafadnavis साहेबांनी घेतलं, त्यावेळेस मी पण होतो, मोदी साहेब आले ते. मग अशा प्रकारचं संमेलन मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती 13 तारखेला आहे आणि याला म्हणतात स्वनिधी से समृद्धी. म्हणजे स्वनिधीमधून आपण समृद्धीकडे कसं जाणार, त्या स्ट्रीट व्हेंडरच्या घरामध्ये समृद्धी कशी येईल त्यासाठी वेगवेगळ्या 5 डिपार्टमेंटनी मिळून 8 स्कीम्स काढल्यात आणि 8 स्कीमचे अधिकारी, 8 स्कीमचे स्टॉल्स आणि त्यांना मदत व्हावी म्हणून जरी 3 तासाचा कार्यक्रम जरी असला तर आम्ही दिवसभर ते स्टॉल ठेवणार आहोत. जर रिस्पॉन्स जर चांगला मिळाला तर आम्ही 14लाही चांगलं ठेवू, पण ते त्या वेळेस आम्ही ठरवू. आता ह्याच्यामध्ये आम्ही उज्ज्वला गॅसची आम्ही माहिती काढली. उज्ज्वला गॅसचे जवळजवळ 60,000, जवळजवळ म्हणतो मी, नक्की आकडा नाही, पण 60,000 कनेक्शन्स आहेत, त्याची मी बैठक घेतो आता. तर त्यांना सुद्धा समजा घरी गॅस आहे आणि कुठं काम करत असतील तर त्यांना सुद्धा बँकेची कशी मदत मिळेल म्हणून आम्ही हे संमेलन घेतोय. यामध्ये आपल्या राज्याची लीड बँक maharashtra ची maharashtra बँक आहे, म्हणून maharashtra बँकेचे हे यश त्या श्रीकांतला विचार ठाकूरला की ह्याच्या ईडीचं नाव काय, ईडी नाही MD जो येणार आहे त्याचं नाव तोडसे काही तर नाव आहे, तर नाव चुकायला नको. तर maharashtra बँकेचे पांडे हे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर आहेत, म्हणजे नंबर 2ची पोस्ट आहे. स्टेट बँकेच्या आम्ही चेअरमनशी बोललो, पण त्यांचा दौरा ठरलेला असल्यामुळे त्यांचे MD येत आहेत या कार्यक्रमाला.
आणि सर्व बँका, सर्व पेट्रोलियमच्या कंपन्याची रिजनल मॅनेजर्स असे एकंदरीत हा समाजासाठी उपयोगी असलेला आम्ही कार्यक्रम घेतोय. आता आम्ही तुम्हाला मुद्दाम ह्यासाठीच बोलवलं की ज्यांना माहिती नाही त्यांनी याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, जे सामील आहेत त्यांनी दुसरी स्टेपमध्ये गेलं पाहिजे, जे दुसऱ्या स्टेपमध्ये आहेत त्यांनी तिसरा ट्रंच म्हणतात, ट्रंच, फर्स्ट ट्रंच 10,000, दुसरा ट्रंच 20,000, तिसरा ट्रंच 50,000. हे गेलं तर नक्कीच त्यांच्या त्यांच्या संसारामध्ये मदत होईल. त्यांना समजा घरचं कोणी आजारी पडलं, वडिलांना हार्ट अटॅक आला, हार्ट अटॅक आला, अँजिओप्लास्टी करायचं 50,000 बिल येते, कुठले देतील? तर त्यांना आम्ही जर आयुष्यमान कार्ड दिलं तर 5 लाखापर्यंत मदत होऊ शकते. हा एक विषय. मी त्यांना सांगितलं बँकेने काम केलं पण बँकेचा रिव्ह्यू घेतला तर 4,000 लोकांना पैसे द्यायचे राहिले. मी बँकेनं सांगितलं सगळे तयारी करा, आम्ही त्या दिवशी 4,000 लोकांना त्या त्या बँकेमध्ये येऊन पैसे कसे येतील ते आम्ही करणार आहोत. पण एक प्रतिकात्मक म्हणून त्या दिवशी 10,000 10 लोकांना आम्ही लोन देणार, 10, पण बाकी सगळ्या 4,000 मिळणार. ज्या अर्थी बँकेचे मोठे अधिकारी येत आहेत म्हणून बँकेच्या माध्यमातून आम्ही बँक्स माध्यमातून ज्यांनी ज्यांनी लोनला अप्लाय केलं तर त्यांचा क्रेडिट आउटरीच प्रोग्राम म्हणजे लोन मेळा हे सुद्धा आम्ही दुपारी ठेवलेला आहे. हा कार्यक्रम समजा 11 ते 1 किंवा 2 पर्यंत चालेल आणि दुपारी क्रेडिट आउटरीच प्रोग्राम ठेवलेला आहे, तो सुद्धा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ आम्ही 2,500 कोटी रुपयाचं लोन आम्ही ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांना आम्ही बँकेच्या माध्यमातून देणार आहोत. हे लोन म्हणजे या मेळाव्याची तयारी नसते, पण त्यांच्याकडे ज्यांनी ज्यांनी अर्ज केला, ज्यांचं ॲग्रीमेंट झालं, ज्यांच्या म्हणजे नियमाने देणार, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे नाही. हे सुद्धा त्या दिवशी कार्यक्रम आहे. हा झाला 13चा कार्यक्रम. जरूरत असेल तर आम्ही 14ला ठेवू. त्या दिवशी आम्ही तुम्हाला विनंती करतो,
Vinay Tondse, SBI.
हां, SBI MDचं नाव घ्या, जो SBIचा नंबर 2चा देशातला माणूस आहे, Vinay Tondse.
Vinay Tondse.
विनय तोंडसे हे मुंबईहून SBIचे MD आहेत, ते येणार आहेत. आशिष पांडे हे ED आहेत maharashtra बँकेचे, ते नंबर 2चे आहेत, ते पण येणार आहेत शहरामध्ये. आता मी तुम्हाला हा एक विषयावरती बोललो. दुसरा विषय, उद्याचे काही 2-3 कार्यक्रम मी सांगणार आहे तुम्हाला. वेरूळ येथील वेरूळच्या समोर घृष्णेश्वर मंदिराच्या समोर अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला कुंड आहे. तर त्याच्यामध्ये थोडं पाणी राहत होतं, भाविक तिथं आंघोळ करत होते. पण त्याला पाहिल्यानंतर आम्ही त्या कुंडला सुशोभीकरण करून तिथं त्याची हिस्ट्री करून त्याच्या ट्रस्टशी बोलून आम्ही तिथे साऊंड अँड लाईट शोची उद्या उद्घाटन करतो. आपला हा मराठवाड्यातील पहिला साऊंड अँड लाईट शो असेल. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिला साऊंड अँड लाईट शो उद्घाटक म्हणून माजी खासदार डॉक्टर महात्मे नागपूरहून येत आहेत, ज्यांची विशेष उपस्थिती आहे. असे maharashtra राज्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आमदार राम शिंदे, माजी मंत्री
एका देवीची वंशज.
आणि अहिल्यादेवीचे वंशज आहेत ते, त्यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. आणि गोपीचंद पडळकर यांना सुद्धा आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गंगापूरचे आमदार, गंगापूर खुलताबादचे आमदार माननीय प्रशांत बंब राहणार आहेत. एकाच वेळेस साधारण त्या कुंडामध्ये हा शो जो असेल, उद्याच्याला आम्ही दिवसा जरी उद्घाटन करत असलो तरी हा शो संध्याकाळी राहील. तिथं ट्रस्ट आहे, ट्रस्ट गव्हर्नमेंटचा ॲग्रीमेंट झाला आहे, ESIच्या लोकांशी ॲग्रीमेंट चाललं आहे, हे सगळं नियमाने केलं. दुसरं, शहराच्या टुरिझम वाढावा म्हणून हे समजा ग्रामीण भागात म्हणून आम्ही महानगरपालिका आणि केंद्रातली बेसिल नावाची कंपनी आहे PSU, यांच्यामध्ये ॲग्रीमेंट करून ग्लो गार्डन sambhajinagar असा एक गार्डन तर तुम्हाला माहिती आहे, पण ग्लो म्हणजे चमकणारा गार्डन हा याचं भूमिपूजन उद्या आम्ही 3 किंवा 4 वाजता करणार आहोत. महानगरपालिकेची नोटीस येईल तुम्हाला, पण महानगरपालिकेची तुम्हाला माहिती आहे, ते सुद्धा करणार आहोत. साधारण हा 10 कोटीचा प्रकल्प आहे. यामध्ये नाईट टुरिझमसाठी आपणाला मदत होईल. आता ग्लो गार्डन काय हे तुम्हाला मी सांगतो. देशामध्ये बऱ्याच ठिकाणी असेल, मला कल्पना नाही, पण मी सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा केवडियाला आहे ते पाहायला गेलो होतो. साधारण तिथं 2 एकरमध्ये वेगवेगळे झाडं असतील, पक्षी असतील, त्यांना वेगवेगळा रंग देऊन ते केलेले, त्यांचा आवाज असेल. समजा आता सापशिडी असेल तर लहान मूल त्याच्यावरती गेलं, वेगळा आवाज येतो. म्हणजे सापशिडी जर खेळतो ना आपण असं, तर त्या मुलांना त्याच्यावर वेगवेगळा आवाज करून तिथं खेळता येईल. खूप पाहण्यासारखं आहे. तिथं गेलं तर माणूस 1-1.5 तास बाहेर निघू शकतो. हे ग्लो गार्डनची साधारण 3 महिन्यामध्ये तयार होईल. त्याच्या परमिशन घ्यायला इतका आम्हाला वेळ झाला, म्हणून आम्ही हे आता सुरू करतोय उद्या. त्याचबरोबर महापालिकेच्या माध्यमातून IndusInd bank यांच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाच्या घरावरती आपण एक बोर्ड लावणार आहोत. त्याला QR code देणार आहोत आणि QR कोडच्या माध्यमातून फक्त समजा आता विकास राऊत हे नाव असेल, मकरंद
लिहून घेतो.
कुलकर्णी हे नाव असेल आणि खाली QR code असेल,
कनेक्ट झालं नाव.
अजून नावच नाही, घरच नाही तर काय नाव?
नाही पण ते घरात कळलं पाहिजे ना. पण QR code जर आपण स्कॅन केला तर मकरंदच्या घरामध्ये किती माणसं आहेत, मकरंदच्या घराचा टॅक्स किती आहे, म्हणजे महापालिकेला कळेल, ते त्यांच्याकडे असेल, त्यांच्याकडे पाण्याचं बिल किती भरलं का नाही.
कोणा कोणाचे नाव आहे?
म्हणजे एक महापालिकेसाठी, महापालिकेच्या माध्यमातून ती लोकं माझ्याकडे अप्रोच झाली होती, तर मी बँकेला सांगून अर्थात त्यांनी ते टेंडर काढलं. टेंडरच्या सर्व प्रक्रिया करताना तर त्या प्रकारचं आम्ही उद्याच्याला याचं सुद्धा कार्यक्रमाची सुरुवात करतोय.
शहरात आत्तापर्यंत मी मंत्री झाल्यानंतर 2 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये 23 ब्रँचेस उघडलेले आहेत. 23 ब्रँचेसला मान्यता दिलेली आहे. बँक ब्रँचेस, वेगवेगळ्या बँकेच्या ब्रँचेस, 23 बँक ब्रँचेस.
वेगवेगळ्या.
त्यातल्या ग्रामीण भागात असतील, शहरी भागात असतील, पण काही ब्रँचेस आम्ही ह्या 2-3 दिवसामध्ये उद्घाटन करणार आहोत. त्याच्यामध्ये वैजापूरमधल्या 3 आणि शहरातल्या 2 अशा 5 बँकेचं आम्ही आगामी काळात वैजापूरमध्ये लोणीला एक SBI branch मंजूर झालेली आहे, खंडाळ्याला एक SBI branch मंजूर झालेली आहे, गंगापूरला पंजाब नॅशनल बँक मंजूर झालेली आहे आणि शहरात ICICI bank आणि SBI branch अशा मंजूर झालेल्या. यश कुठं
यश.
ते maharashtra ग्रामीण बँक कुठं मंजूर झाली तेवढं माहिती का? जाणेपडला एक maharashtra ग्रामीण बँक, म्हणजे 6 बँकेचं उद्घाटन आहे 2-3 दिवसात करेल जाणेपड. याचबरोबर पंजाब नॅशनल बँक आणि agriculture university, Punjab national bank आणि ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी या माध्यमातून मराठवाड्यासाठी आम्ही फार्मर्स ट्रेनिंग सेंटर काढतो. हे सेंटर काढण्यासाठी पंजाब नॅशनल बँकेचे पैसे आणि ॲग्रिकल्चर बँक युनिव्हर्सिटीची जागा व त्यांचे टेक्निकल ॲडवाईस असं आपण 15 एकरवरती महानुभाव आश्रमच्या समोर यांनी जागा दिलेली आहे. तिचा प्लॅन अप्रूव्ह झालेला आहे. लवकरच आम्ही भूमिपूजन करतोय. या माध्यमातून मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ट्रेनिंग दिली जाईल, कुठलं पीक हे दिलं जाईल, घेतलं पाहिजे आणि त्याही पेक्षा तिथं रिसर्च केलं जाईल. म्हणून बँकेचा पैसा ही ट्रस्टच्या माध्यमातून म्हणजे या दोन्हीच्या मालकीचं राहील, याचं सुद्धा आम्ही भूमिपूजन करतोय. सी डॉपलरचं जे मंजूर झालेलं केव्हापासून आहे, पण जागेच्यामुळे तो रखडलेला आहे. पण शेवटी त्याचे पैसे भरून 10 लाख काहीतरी भरावे लागले, म्हणजे सरकारला, केंद्र सरकारला, केंद्र सरकारच्या डिपार्टमेंटने हे पैसे भरून ते सी डॉपलरचं उद्घाटन आता काही होणार नाही, पण काम सुरू होईल, त्याचं काम होईल.
एकंदरीत बरेच प्रोजेक्ट आहेत, बरेच सांगता येईल, पण
त्याच्यासाठी जागा कुठली निश्चित केली आपण सी डॉपलरसाठी?
काय म्हैसमाळ, कारण त्यांनी सर्वे केला, इकडचे डोंगर पाहिले, तिकडचे डोंगर पाहिले, 100% रिझल्ट जो आहे तर ते सी डॉपलरवरती आपली वेगळी परिषद होऊ शकते. त्या तज्ज्ञाला मी बोलवणार आहे, त्याचा फायदा काय, शेतकऱ्यांना फायदा काय, ग्रामीण भागात काय, त्याचा रेंज जवळजवळ 350 किलोमीटर आहे. हां, कुणी तर म्हणलं होतं एक्स डॉपलरची न्यूज आली होती, एक्स डॉपलर फक्त 100 किलोमीटर चालतं. तर असं हे एकंदरीत ही कामं आहेत. तर तुम्हाला काही विचारलं तर विचारा.
ग्लो गार्डन कुठं?
मजनू
म्हणजे गुलाब विवेकानंद गार्डन मध्ये
स्वामी विवेकानंद, हा तिथे काय स्वामी विवेकानंदला, हां
का रोज नर्सरीच्या रोज गार्डनच्या तिथं का?
हो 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 त्याच्याच आसपास.
सगळं.
यानंतर आम्ही 2-3 जे प्रोजेक्ट झालेत, पण थोडं थोडं जसं सी डॉपलरचं बनलो तसं इंडियन ऑइलच्या माध्यमातून, इंडियन ऑइल कंपनीच्या माध्यमातून आपणाला दौलताबाद किल्ल्याच्या भारतमाता मंदिर तिथं आपण साऊंड अँड लाईट शो मंजूर केला आहे दौलताबाद किल्ल्यासाठी, देवगिरी किल्ल्यासाठी. पण त्याचं मेंटेनन्स कोण करणार, ते म्हणजे आम्ही करत नाही. आम्ही maharashtra शासनाला विनंती केली होती टुरिझम डिपार्टमेंटला, ते तुम्ही द्यावं. जोपर्यंत maharashtra शासन म्हणजे त्याचं पालकत्व कोणतरी घेतलं पाहिजे, चालवणार कोण? ते केंद्र सरकारच्या माध्यमातून जे ESIचे आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया, तर ते म्हणले आम्हाला चालवता येणार नाही आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आहे, ते maharashtra शासनाने घ्यावं. मग गिरीश भाऊंना भेटलोय, त्यांचं पत्र आलं, मग त्यांनी त्यांना हमी दिली, तर मग ते आपण लवकरच आपण सुरू करतो.
सर, तुम्ही जे स्ट्रीट वेंडरशिपचं बोलले, ते जर लायसन्स काढलं तर मनपा अतिक्रमण करता कारवाई करणार नाही का?
स्ट्रीट व्हेंडरचं तुम्ही माझं विनंती आहे, तुम्ही ऐकायला या माझं व्याख्यान. मी यातला देशामध्ये फिरलोय, तज्ज्ञच झालो. प्रत्येक व्हेंडरला महानगरपालिकेने परिचय बोर्ड देतो, परिचय बोर्ड. तर परिचय बोर्ड तुमचं इथं रजिस्ट्रेशन झालं महानगरपालिकेमध्ये, त्याला LOR म्हणतात, लेटर ऑफ रिकमेंडेशन. त्या स्ट्रीट व्हेंडरला दिलं तर ते जातं वर दिल्लीमध्ये, आणि दिल्लीमधून त्यांना एक परिचय बोर्ड येतो. परिचय बोर्डवरती त्याचा फोटो येतो इकडे त्या माणसाचा, आणि इकडे मोदी साहेबाचा फोटो येतो. त्यांनी जर समजा फळाच्या गाड्यावरती फोटो लावला, आपल्याकडे एवढा प्रॉब्लेम नाही आहे, पण mumbai ला फार, तर त्याला ते काढू शकत नाही. म्हणजे महानगरपालिकेचं प्रोटेक्शन, महानगरपालिकेच्या प्रोटेक्शन बरोबर त्यांना पोलिसाचं प्रोटेक्शन मिळतं. हा एक.
दुसरा विषय त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे की त्याला आम्ही बँकवाले QR code देतात. QR code जर दिलं आणि QR कोडमधून जर त्यांनी ते ट्रान्झॅक्शन्स केलं तर त्याला एक 10,000 मधले 1,200 रुपये त्याला सवलत मिळते, म्हणजे पैसे करायची गरज नाही, पण त्याचा अमाऊंट आहे. तिसरं, एकदा पत्र दिलं 10,000 त्या हे हा महत्वाचा आहे मुद्दा, तुम्ही लिहा. 10,000 रुपये जर त्यांनी फोडले, सतीश फेडले त्यांनी, तर त्याला 20,000 मागायला त्याला जावं लागणार नाही परत. म्हणजे हा एकच कर्ज मार्ग योजना अशी आहे की त्याला आपोआप त्याच्या अकाउंटला 20 पडते. त्याने 20,000 फेडले त्याला 50 पडते. आणि 50 नंतर जर तो ॲक्वेंटेड झाला बँकेशी तर त्याला मुद्रा लोनच्या माध्यमातून त्याच्या 1 लाखापासून 10 लाख रुपये मिळतील. त्यावेळेस मात्र त्याला अर्ज करावा लागेल. तर अशा माध्यमातून आपल्या देशाचे पॉवर्टी लाईनमध्ये असलेले वेगवेगळ्या स्कीममधून, त्याचं अनालिसिस माझ्याकडे नाही आहे, 25 करोड लोक पॉवर्टी लाईनच्या वर आले. बिलो पॉवर्टी लाईन जे होते ते APL झाले. तर असा वेगवेगळ्या याच्यावरती कामं चालू आहेत. मला विनंती करायची आहे की 13 तारखेच्या कार्यक्रमाला मी उद्या म्हणजे आज चाललोय मुंबईला जाऊन, एखादं कोणी गेस्ट मिळालं तर बघतो मी, पण मी तर आहेच, मी सुद्धा केंद्रात मंत्री आहे, म्हणजे माझ्यापेक्षा अजून गेस्ट काय.
अपने से भी बडा चाहिए ना कोई.
हां, तुम्ही गेस्ट आणि मी पण गेस्ट. तर
हे सगळं झालं, पण आता हे उमेदवारीचं काय?
ते माझ्या हातात नाही, मी काम करतोय,
आपलं तर एकदम तुफान काम चाललं आपले, पण आपल्या कामाची पावती कधी मिळणार?
ते पक्ष ठरवेल.
पावती मिळायला पाहिजे ना.
पण परवाचा मेळावा sambhajinagarसाठी, sambhajinagar म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर सोडून द्या, पण sambhajinagar वासियासाठी, इथल्या राहणाऱ्या नागरिकासाठी गेम चेंजर. मी तुम्हाला तुमचे पत्रकार जे पत्र वाटणारी मुलं असतात ना सकाळी, त्यांच्या संघटनेला भेटलो, मकरंद एक त्यांना भेटलो, त्यांनी 500ची यादी दिली, 300-400 लोकांची त्यांना लोन मंजूर केलंय. सकाळी घरी पेपर वाटणारे लोक, आणि त्यांना सुद्धा आम्ही इन्व्हाइट करून त्यांना पैसे उद्या देणार आहोत. काही लोकांनी घेतले असते, काही नाही घेतले तर उद्या मिळतील त्यांना. सर्वांना विनंती आहे, जेवण करू, जेवण आपल्याला करायचं आहे.